नमस्कार, मी हर्षाली, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. तर पाहूया काही सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. टिटवाळ्यातील त्या कुटुंबियांना आमदार विश्वनाथ भोईर यांच्याकडून आर्थिक मदत, तर दोघा मुलींच्या शिक्षणाचा खर्चही शिवसेनेने उचलण्याचा निर्णय. शिर्डीला जाणाऱ्या टिटवाळ्याच्या तिघा साई भक्तांच्या कुटुंबियांच्या पाठीशी शिवसेना पुन्हा एकदा ठामपणे उभी. त्या साई भक्तांच्या कुटुंबियांना आमदार विश्वनाथ भोईर यांच्याकडून प्रत्येकी दोन लाखांची आर्थिक मदत करण्यास शिवसेना शहर शाखेकडून त्यांच्या दोन लहान मुलींच्या शिक्षणाची पूर्ण जबाबदारी घेण्यात आली आहे.
टिटवाळ्यातील या कुटुंबियांना आमदार विश्वनाथ भोईर यांच्यासह शिवसेना पदाधिकारी उपस्थित ही आर्थिक मदत देण्यात आली. शिर्डीला जाणाऱ्या साई पालखीमधील तिघा साई भक्तांचा अपघाती मृत्यू झाल्याची घटना काही दिवसांपूर्वी घडली होती. टिटवाळ्यातील भावेश पाटील, रवींद्र उर्फ सुरेश पाटील आणि साईराज भोईर या तिघा साई भक्तांचा भरधाव गाडीची धडक बसल्याने मृत्यू झाला. त्यानंतर गेल्याच आठवड्यात शिवसेना आमदार विश्वनाथ भोईर आणि कल्याण शहर प्रमुख रवी पाटील यांनी या कुटुंबियांची भेट घेत आम्ही या कुटुंबियांच्या पाठीशी ठामपणे उभा असल्याचा शब्द दिला होता. शिवसेना आमदार विश्वनाथ भोईर यांनी या शब्दाला जागत कुटुंबियांची प्रत्येकी दोन लाखाची आर्थिक मदत करत आपली संवेदना प्रकट केली. तर या अपघात प्रकरणातील आरोपींवर कारवाई करण्यासाठी चालढकल करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाईसाठी आणि या घट-, घटनेतील खऱ्या आरोपींना अटक करण्यासाठी शिवसेने पोलीस प्रशासनाला भाग पाडले. यावेळी बोलताना आमदार विश्वनाथ भोईर यांनी सांगितले की या तरुणाचा संसार उघड्यावर येऊ देणार नाही असा आम्ही शब्द दिला होता. या कुटुंबियांचे दुःख एवढे मोठे आहे की ते कोणीही वाटून घेऊ शकत नाही, परंतु या कुटुंबाला आर्थिक मदत देत त्यांच्या दोघा मुलींचे शिक्षण खर्च उचलत हे दुःख हलके करण्याचा छोटासा प्रयत्न आम्ही केल्याची भावना यावेळी आमदार विश्वनाथ भोईर यांनी व्यक्त केली. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख अरविंद मोरे, शहर प्रमुख रवी पाटील, विधानसभा संघटक मयूर पाटील, माजी नगरसेवक जयवंत भोईर, प्रभुनाथ भोईर, उपशहर प्रमुख विजय देशेकर, उपविभाग प्रमुख बबलेश पाटील, मांडा वेस्ट शाखा प्रमुख किरण पाटील, टिटवाळा शाखा प्रमुख अशोक चोरे, उपशहर अधिकारी विकास भोई, उपशाखा प्रमुख अनिल दुबे यांच्यासह विनायक गुरव, साई आश्रय पालखी अध्यक्ष राम भोईर, सतीश देशेकर, विनायक कालन, दीपक भोईर, नरेश पाटील, प्रल्हाद पाटील यांच्यासह अनेक जण उपस्थित होते.
मागच्या अठरा तारखेला
घटना घडली.
ही मांड्यावरनं अ, साई पालखी निघते. त्या पालखीला अ, घोटीजवळ मला वाटतं अपघात होऊन अ, तीन अ, तरुण येथील मांड्यामधील यांना उडवलं आणि ते ऑन the spot, म्हणजे दोन ऑन the spot ठार झाले आणि एक हॉस्पिटलमध्ये अ, उपचार घेताना त्याचा मृत्यू झाला. तर त्यावेळेससुद्धा आम्ही आलो होतो आणि त्यानंतर त्यांचे त्यांचा जो आक्रोश होता त्या हिशोबाने तेथील पोलीस स्टेशनला फोन करून त्या आरोपीला अटक करणे पुन्हा आणि ह्या कुटुंबाला एक काहीतरी आधार, कारण त्यांचं दुःख एवढं मोठं आहे की ते आपण वाटून घेऊ शकत नाही, परंतु ते हलकं करण्याचा एक छोटासा प्रयत्न आम्ही केलेला आहे. त्या हिशोबाने त्यांच्या तिन्ही कुटुंबांना आज आपण एक आमदार म्हणून दोन दोन लाखाचे आपण चेक त्यांना दिलेले आहेत आणि आम्ही शहर शाखेच्या वतीने त्या दोन्ही मुलींचा, ज्या दोन लहान मुली आहेत, मला वाटतं रवींद्र पाटील ना, रवींद्र पाटील ह्या युवकाच्या दोन मुली आहेत लहान, त्यांच्या शिक्षणाची पूर्ण जबाबदारी आम्ही शहर शाखेकडनं घेतलेली आहे.
दोन मुली आहेत, लहान मुली.
एक माणुसकी म्हणून आणि आपल्या मतदारसंघात ती लोकं राहतात, आपण काहीतरी त्यांचं देणं लागतो, ह्या हिशोबाने ही त्या भावनेने ही मदत आम्ही केलेली आहे.
तर ह्या होत्या शहरातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत धन्यवाद.